ना वांगे चिरून घेतले. आपल्याला करायचे वांग्याचं कालवण. मसाला ठेवलाय भाजायला. याच्यामध्ये टाकले शेंगदाणं, सुकं खोबरं, टमाटर, लसूण, एक कांदा. हे भाजून घ्यायचे, मग वाटून घेऊया. मग तुम्हाला दाखवते मी आता रेसिपी कालवण टाकताना भेटूया. ना आपण याच्यात आहे ना कढीपत्ता टाकूया. वांग्यात ना मसाला भरून घेतलाय. अख्खं वांग करायचंय. हा आपला घरचा मसाला, हळद, मीठ. इथं हा मसाला टाकूया. 3 पळी तेल टाकू. या मसाल्यामध्ये आपण आहे ना एक कांदा टाकलाय, अर्धा टमाटर टाकले, सुकं खोबरं टाकले, लसूण टाकले, अद्रक टाकले, कोथिंबीर टाकले. याचं एवढ्यांचं वाटण करून घेतलं मसाल्याचं. तर चांगलं भाजून घेऊया. तुमचा झाला का सगळ्यांचा स्वयंपाक? तर चांगलं भाजून घेऊया. त्यात हा मसाला पण घेऊया टाकून. आणि मसाल्यासोबत हा पण चांगला. रियांश, आवाज करू नको, येड्यागत काय करतो? काही चांगलं भाजून घेऊया. याच्यात कापलेली कोथिंबीर आहे, ती पण टाकूया वरनं. 5-6 वांगी घेतलीत. कशी काय वांगी, ताजी ताजी गावरान वांगी चांगली. कसं काय तेल सुटलंय, 3च पळी तेल टाकले बरं का. आपल्याला शेवाली करायची आहे, सुकं नाही करायची पूर्ण. थोडासा रस्सा पण ठेवायचा आपल्याला भातावर खायला, कारण की नुसतं सुकं आवडत नाही. तर त्याच्यामध्ये आहे ना हे वांगे टाकूया, म्हणजे आपण वांगेला आहे ना मसाला एक होईल, एकजीव होईल. जो भाजलेला मसाला आहे ना तो आपण या वांग्याला लावून घेऊया, म्हणजे तो मसाला पण वांग्याला लागेल, एकजीव होते. आता आपण आहे ना याला झाकून ठेवूया 5 मिनिटं. चला गरम करायला, कालवणं टाकायला झाकून ठेवलं, तेव्हा झाकण काढलं. कसं काय मसाला भाजलाय बघा.
रेसिपी आवडली ना तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन तुम्हाला मी रेसिपी दाखवत जाईन. काय वाटतंय वांग? पाणी ठेवलंय गरम करायला आणि गरमच करून पाणी टाकायचं ना का काय होतं, कालवणाची आहे ना चव जाते. गार पाणी नाही टाकायचं. ते आपण गरम पाणी केलेलं आहे, टाकूया कालवण. कसं काय वाटलं वांग? हे आपलं मसाल्याचं पाणी. कसं काय वाटलं माझ्या भावांनो बहिणींनो रेसिपी तुम्हाला वांग्याची? नक्कीच बघा आणि ट्राय करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.